जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये LPG गॅस सिलेंडरच्या नवीन किमतींबाबत संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला म्हणजेच महिन्याच्या सुरुवातीला सरकारी तेल कंपन्या म्हणजेच OMC घरगुती आणि व्यावसायिक LPG गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल करतात. या महिन्यात म्हणजेच आज 1 जानेवारी 2024 पासून नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी LPG गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. IOCL म्हणजेच Indian oil corporation limited, HPCL म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आणि BPCL म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडने आज 1 तारखेपासून LPG gas सिलेंडरचे नवीन दर जाहीर केले आहेत. आता LPG gas ग्राहकांसाठी काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी अलीकडेच शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी व्यावसायिक LPG गॅस सिलेंडरच्या किमतीत म्हणजेच कमर्शियल LPG gas सिलेंडरच्या किमतीत 39 रुपये 50 पैशांची कपात केली होती. म्हणजेच 39 रुपये 50 पैशांनी कमर्शियल LPG gas cylinder स्वस्त झाला होता. आता पुन्हा नवीन वर्षात म्हणजेच आज सोमवार दिनांक 1 जानेवारी रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक LPG गॅस सिलेंडरच्या किमतीत फक्त 1 रुपया 50 पैशांची कपात केली आहे. आज व्यावसायिक LPG गॅस सिलेंडरच्या किमतीत झालेल्या कपातीनंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 19 किलोचा व्यावसायिक LPG gas cylinder 1708 रुपये 50 पैशांना मिळणार आहे. याआधी कमर्शियल गॅस सिलेंडर 1710 रुपयांना मिळत होता. मात्र दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज 1 जानेवारी 2024 रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नाही. घरगुती LPG गॅस सिलेंडरच्या किमती गेल्या ऑगस्ट महिन्यापासून स्थिर ठेवण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच ऑगस्ट महिन्यापासून घरगुती LPG गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या पण नाहीत किंवा कमी देखील झालेल्या नाहीत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.